चला, सगळ्यांनी फळ्याकडे लक्ष द्या. फळ्यावर कशाचं चित्र दिसत आहे? चेहरा. चेहऱ्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? फेस. फेसचं स्पेलिंग कोण लिहिणार आहे फळ्यावर? गजानन लिहिते तू? चल लिही. बरोबर आहे, यांनी फेसचं स्पेलिंग लिहिलं आहे फळ्यावर. ओके. फळ्यावर किती चित्र काढले आहे? दोनचं स्पेलिंग काय आहे? कोण लिहिता? समीर. बरोबर आहे टूचं स्पेलिंग. चित्रातील चेहऱ्यावर तुम्हाला कोणते भाव दिसत आहे?
सुखी आणि
सुखी आणि दुखी. सुखीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? आणि दुखीला? दुखीला काय म्हणतात? Unhappy. Happy opposite. चला, हॅपीचं स्पेलिंग कोणाला येते? भाग्यश्री. बरोबर आहे हॅपीचं स्पेलिंग? चला, एकदा वाचा सगळ्यांनी. हॅपी. दुसरं चित्र आपल्याला कसं वाटत आहे? त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? अनहॅपीचं स्पेलिंग कोण लिहिता? बरोबर आहे अनहॅपीचं स्पेलिंग. आणखी याच्यासाठी शब्द कोणता माहिती आहे? आनंदीसाठी. आनंदीला काय म्हणतात? ग्लॅड. ग्लॅडचं स्पेलिंग कोणाला माहिती आहे? ग्लॅडचं स्पेलिंग कोणाला माहिती आहे? चल श्रेयस, ये. आता ग्लॅडच्या अपोजिट काय येईल? निराशला मराठीत काय, इंग्लिशमध्ये काय म्हणाल? सॅड. चला, सॅडचं स्पेलिंग कोण लिहित? व्हेरी गुड, शाबास. आपण चित्र कशावर काढलेले आहे? ब्लॅकबोर्डचं स्पेलिंग काय आहे?
B L A C K B O A R D.
कोण लिहिता? समृद्धी, ब्लॅकबोर्डचं स्पेलिंग लिही. ब्लॅकबोर्डचं स्पेलिंग वाचा एकदा.
B L A C K B O A R D.
Very good. Blackboard कोणत्या कलरचा आहे? ब्लॅकबोर्डवर चित्र कोणी काढलं?
टीचर.
ब्लॅकबोर्डचा शेप कोणता आहे? आयतला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? रेक्टँगल. चित्र कशाने काढलं? चॉकचं spelling?
C H A L K.
C H A L K. असे आपण आतापर्यंत जवळपास इथे किती शब्द, एकूण फळ्यावर किती शब्द झाले?
एक, दोन, तीन.
म्हणजे किती? त्याला इंग्लिशमध्ये काय? इलेव्हनचं स्पेलिंग?
E L E V E N.
बघा, आज आपण हे छोटेसे दोन चित्र काढले. या दोन चित्रावरून आपल्याला किती सारे इंग्रजीचे शब्द माहिती झाले? अकरा इंग्रजीचे शब्द आपल्याला यावरून माहिती झालेले आहेत.